सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट ठाणे रिजनच्या वतीने मराठी उद्योजकता दिवस दोन हजार चोवीसचं आयोजन डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे येथे करण्यात आलं. कार्यक्रमाचं उद्घाटन सॅटर्डे क्लबचे व्यवस्थापकीय संचालक अशोक दुगाडे, सेक्रेटरी जनरल सुहास फडणवीस, विश्वस्त रवींद्र प्रभू देसाई, अजित मराठे यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या उद्योजकीय परिसंवादामध्ये रवींद्र प्रभुदेसाई, मॅब एव्हिएशनचे मंदार भारदे, स्टोरी मॅक्सचे अशोक चव्हाण या उद्योजकीय परिसंवादामध्ये सहभागी झाले होते. गेल्या अनेक वर्षामध्ये व्यवसाय करत असताना आलेल्या अडीअडचणी, त्यावर केलेली मात आणि त्यानंतर आलेल्या यश या संदर्भात उपस्थित तरुण उद्योजकांना या तीनही उद्योजकांनी मार्गदर्शन केलं. यावेळेस भिडे कट्टा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आधार जनरिकचे संस्थापक अर्जुन देशपांडे यांची मुलाखत या निमित्ताने उद्योग सॅटर्डे क्लबच्या उद्योजकांनी व सेक्रेटरी जनरल सुहास फडणवीस यांनी घेतली. वयाच्या सोळाव्या वर्षी आधार जनरिक्स हा व्यवसाय सुरू करून केवळ सहा वर्षात देशभरामध्ये तीन हजार फ्रँचायझी नेटवर्क उभं करणाऱ्या अर्जुन देशपांडे यांनी त्यांच्या अनुभवाची शिदोरी यावेळेस मराठी उद्योजकांसमोर खुली केली. सॅटर्डे क्लबच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या बोधचिन्हाचं अनावरण तसेच रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त तयार करण्यात आलेल्या थीम सॉन्गचं उद्घाटन येथे करण्यात आलं.
आपण पुढे तेवत ठेवतो आहोत. यामध्ये महिलांचाही खूप मोठा वाटा आहे. असं म्हणतात की बिखरे घर को संवार लेती है. आणि कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात होतीये. टाळ्यांच्या गजरात आपण या दीप प्रज्वलन सोहळ्यामध्ये सामील होऊया. दीप ज्योती परब्रह्म दीप ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापम दीप ज्योतिः नमोस्तुते. अंतर्ज्योतिर्बहिर्ज्योतिः प्रत्यक ज्योतिर्परात्परः ज्योतिर्ज्योतिः स्वयं ज्योती आत्मज्योतिः शिवोस्म्यहम्. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात होतीये. आपणही आपल्या टाळ्यांच्या गजरात ह्या कार्यक्रमामध्ये या आदरणीय या सर्वांना
सॅटर्डे क्लबने घडवले आहे चार हजार उद्योजक. आम्ही देतो मेंटॉरिंग, सेल्स ट्रेनिंग आणि
त्यांना त्यांच्या उद्योगात, व्यवसाय आणि व्यापार उद्यमात सर्वतोपरी सहाय्य करेल. मी शक्यतो महाराष्ट्रीयन सहाय्य करू. अवघे होऊ श्रीमंत.
विनंती करते की आपल्या उपस्थितीमध्ये या लोगोचं अनावरण व्हावं.
मनपूर्वक धन्यवाद.
दोन सो छबिराज राणे.
परिचय.
कार्यक्रम खूपच छान आहे. म्हणजे हा कार्यक्रम असा आहे की जो आपल्या महाराष्ट्रातील सर्व मराठी उद्योजकांना एकत्रित आणण्याचं कार्य करतो आणि ही काळाची गरज आहे, कारण की आज आपण म्हणतो की मराठी माणूस उद्योगात नाही, पण इथं आल्यावर असं वाटतं की नाही, ती जे म्हणणं आहे ती खोटी असेल कदाचित, कारण की इथं बघितल्यावर मी बघितलं की एवढे सर्व मन मराठी उद्योजक आहे आणि एवढ्या सर्व मराठी उद्योजकांना बांधण्याचं कार्य ही शा ही जे संस्था करते हे बघून खूप चांगलं वाटतं.
मराठी महाराष्ट्रीयन श्रीमंतांना संतोष पाटीलचा प्रणाम. मी संतोष पाटील, C O A Saturday club आणि C M D U K resort Khopoli. सर्व समस्त महाराष्ट्रीयन मराठी बांधवांना आजच्या मराठी उद्योजकता दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट गेली पंचवीस वर्ष एक एक रौप्य महोत्सवी वर्ष ह्या वर्षी आम्ही साजरं करतोय आणि ह्या रौप्य महोत्सवाची सुरुवात आज बारा जुलै दोन हजार चोवीसला ठाणे येथील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये मोठ्या दिमाखात आज त्याची सुरुवात झालेली आहे. आणि मराठी लोकांची मानसिकता, महाराष्ट्रीयनांची मानसिकता बदलण्याचं व्रत घेतलेलं आहे सॅटर्डे क्लब. एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत हे ब्रीदवाक्य घेऊन आज महाराष्ट्रातल्या, देशाच्या, जगाच्या कानाकोपऱ्यात जिथं जिथं महाराष्ट्रीयन, जिथं जिथं मराठी उद्योजक आहे तिथं तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या या मराठी उद्योजक दिवसाच्या माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी doctor Ajit Marathe, managing director, Nirman Realtors and Developers Limited आणि सॅटर्डे क्लब या संस्थेचा एक विश्वस्त आहे, ट्रस्टी आहे. सर्वात प्रथम मराठी उद्योजकता दिनाच्या जगभरात पसरलेल्या मराठी उद्योजकांना मनापासून शुभेच्छा. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट आपल्या पंचवीसाव्या वर्षात आजपासून पदार्पण करत आहे. त्यानिमित्ताने सॅटर्डे क्लबला, सॅटर्डे क्लबच्या सर्व सभासदांना आणि सॅटर्डे क्लबच्या संपर्कात आलेल्या आणि तिथून प्रेरणा घेतलेल्या हजारो लाखो उद्योजकांना मनापासून शुभेच्छा.